घोष वादनाने वेडात दौडलेल्या सात वीरांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केले अभिवादन. नेसरी येथील प्रतापराव गुजर स्मारक स्थळावर करण्यात आलं स्थिर घोषवादन. गडहिंग्लज तालुका संघचालक संगापान्ना साखरे, तालुका कार्यवाह ज्योतिबा पाटील यांच्या उपस्थितीत झाला कार्यक्रम. बेहलोल खान पुन्हा पुन्हा स्वराज्यावर चालून येतोय, वेळीच त्याला बंदोबस्त करावा, अन्यथा आम्हास तोंड दाखवू नका, असा खलिता महाराजांनी प्रतापरावांना पाठवला. महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराजांचे शब्द प्रतापरावांच्या काळजात खोलवर लागले आणि नेसरीच्या खिंडीत हजारो सैन्यासह तळ ठोकून बसलेल्या बेहलोल खानाच्या सैन्यावर प्रतापराव अवघ्या सहा शिलेदारांसह बेफान चालून गेले, तुटून पडले आणि तिथंच धारातीर्थीही पडले. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. सात वीरांच्या रक्ताने पावन झालेल्या या खिंडीत त्यांचं स्मारक आज उभं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी या सात मर्दानी वीरांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करण्यासाठी गडहिंग्लज तालुका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने स्थिर घोषवादन केलं. तालुका संघचालक संगापान्ना साखरे, तालुका कार्यवाह ज्योतिबा पाटील यांच्यासह अनेक शिवभक्त आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.